नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण शेतकरी ओळखपत्र कसं काढायचं. शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D card, ज्याला आपण इंग्लिशमध्ये farmer I D card असं बोलतो, ते कसे काढायचं या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. या फार्मर I डीचा फायदा काय, तर या सर्व योजनेसाठी म्हणजे ज्या योजना येतात त्या योजनेसाठी हे कार्ड अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर ऑनलाईन पद्धतीने कसं काढायचं याची व्हिडिओ मात्र मी घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील तर सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओ चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला क्रोम ब्राउझरवर येते. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे M H F R dot agristack dot G O in he G website आहे ही सर्च करायची आहे. हिची लिंक मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर खाली आल्यानंतर इथे लॉग इन करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला लॉग इन काय करायचं आहे, फार्मर फार्मरवरती क्लिक करायचं आहे. इथे ऑफिशियल आणि फार्मर फार्मरवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नवीन अकाउंट पहिले करायचं आहे. इथं इथं क्रिएट न्यू अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो इथं टाकायचा. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर इथं पहिल्यांदा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथं मी आधार नंबर टाकत आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर इथं सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे ओ टी पी सेंड झालेला आहे, सक्सेस झालेला आहे. आता ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथे ओ टी पी नंबर टाकलेला आहे मित्रांनो. ओ टी पी नंबर टाकल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. इथे व्हेरीफाय क्लिक केल्यानंतर इथं आधार नंबर तुमचा व्हेरीफाय झालेला आहे. इथं your K Y C details म्हणजे इथं तुमची के वाय सी बघायची आहे. के वाय सी बरोबर आहे, तुमचं नाव, ज जनरल एज, तुमचं बर्थ डेट, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं गावचा ॲड्रेस जो काय असेल तो बरोबर आहे का बघायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. इथं तुम्हाला ॲग्रिस्टिकसाठी म्हणजे इथं I sorry ॲग्रिस्टिक स्टिकसाठी इथं तुम्हाला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. म्हणजे जे आपण farmer I D काढणार आहे त्यासाठी इथं मोबाईल नंबर लागणार आहे. तो मोबाईल नंबर इथं चालू मोबाईल नंबर इथं लिंक करायचा आहे मित्रांनो. तर मी आता मोबाईल नंबर इथं लिंक करत आहे. मोबाईल नंबर लिंक केल्यानंतर इथं साईडला तुम्हाला O T P O T P टाकायचा आहे. आता ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. आधी तर तुम्हाला पासवर्ड बनवायचा. पासवर्ड काय बनवायचा आहे, तुमचं नाव ॲट आणि त्याच्या पुढे काय नंबर टाकाल ते. आता मी इथं पासवर्ड बनवत आहे. इथे मित्रांनो पासवर्ड बनलेला आहे माझा. आता तुम्हाला इथं खाली क्रिएट माय अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर परत आपल्याला पेजवरती यायचं आहे. इथे तुमचं रजिस्टर सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो. इथं तुमचा अकाउंट रजिस्टर झालेला आहे. तर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला परत लॉगिन मारायचं आहे. लॉगिन करताना तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो पासवर्ड तुम्ही बनवला आहे तो इथे टाकायचा आहे. मी आता सर्व टाकत आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर खाली कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे मित्रांनो.
कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो लॉग इन वरती क्लिक करायचं आपल्याला. आता वरती क्लिक केल्यानंतर सक्सेस लॉग इन म्हणून दाखवत येते. इथं आपल्याला लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथं आता सक्सेस लॉग इन म्हणून दाखवलेलं आहे. तर इथं आता तुमची केवायसी डिटेल्स आलेले आहे, ती केवायसी डिटेल बरोबर आहे का बघा. इथं नाव येईल पहिलं तुम्हाला. केवायसी डिटेल बरोबर असेल तर रजिस्टर फार्मरवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे तुम्हाला मोबाईल नंबर चेंज म्हणून विचारलेला आहे. जर तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर येस वरती करा. जर तुम्हाला हाय तोच मोबाईल नंबर ठेवायचा असेल तर नो वरती इथं क्लिक करा मित्रांनो. सर्वात प्रथम तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट डिटेल्स, इथं मोबाईल नंबर आपला व्हेरीफाय झालेला आहे. जर जीमेल I D असेल तुमच्याकडे तर जीमेल I D टाकू शकता, जर नसेल तर काही इथं हरकत नाही आहे. तर खाली आहे फार्मर डिटेल्स इथे विचारले आहे, फार्मर डिटेल्स इथं बरोबर आहे का बघायचं आहे. इथं तुमचं इंग्लिशमध्ये नाव दिलेलं आहे आणि लोकल लँग्वेज म्हणजे मराठीमध्ये इथे तुमचं नाव तुम्हाला इथं टायपिंग करायचं आहे. तर मी इथं नाव मराठीमध्ये टायपिंग करत आहे मित्रांनो. मराठीमध्ये नाव टाकल्यानंतर इथं तुम्हाला नेम मॅच स्कोर शंभर असा ऑप्शन येईल, तो बरोबर आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली मेल जे तुमचं काय असेल कॅटेगरी ती इथं टाकायची आहे. इथे कॅटेगरी दिलेली आहे, तुमची जी कॅटेगरी आहे ती इथे तुम्हाला टाकायची आहे मित्रांनो. त्यानंतर खाली यायचं आहे, इथं वडिलांचं नाव आहे, ते वडिलांचं नाव इथं तुम्हाला मराठीमध्ये परत टाकायचं आहे. इथं मराठीमध्ये नाव टाकल्यानंतर खाली यायचं आहे फार्मर डिटेल्स, इथे तुमचा फोटो येईल. इथं तुमचा बिझनेस असेल तर बिझनेस टाका, न्यू बिझनेस नसेल तर नो वरती क्लिक करा, असेल तर येस वरती क्लिक करा, नसेल तर नो वरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुमचं गाव, गावाचा फार्मर ॲड्रेस इंग्लिशमध्ये, इथं परत लोकल लँग्वेजमध्ये इथं तुम्हाला टाकायचं आहे. लोकल लँग्वेज इथं परत क्लिक करायचं आहे आणि लोकल लँग्वेज इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड, खाली जिल्हा जो असेल ते बघायचा, स्टेट, आणि इथं तुम्हाला जर लेटेस्ट ॲड्रेस द्यायचा असेल तर या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला काही गरज नाही, तर आपण खाली येणार आहे. त्यानंतर लँड हो होल्डर म्हणजे तुमचा जो जमीन आहे, लँड आहे, त्याचं ओनर आहेत का, तर ओनरवरती क्लिक करायचं आहे. ओनरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोण आहे, लँड ओनिंग फार्मर आहेत की ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर सॉरी, तर ॲग्रिकल्चरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲग्रिकल्चरवरती क्लिक केल्यानंतर इथे फीज लँड डिटेल्स टाकायचे आपल्याला. मित्रांनो लँड डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व तुमची माहिती भरायची आहे. इथं स्टेट म्हणजे महाराष्ट्र, तुमचा जो जिल्हा असेल जिल्हा टाकायचा आहे, जिल्ह्यानंतर तुमचा तालुका, तालुका टाकल्यानंतर विलेज, जे तुमच्या गावचं नाव आहे ते इथं टाकायचं आहे. आणि इथं तुम्हाला गट क्रमांक म्हणजे सर्वे नंबर म्हणजे गट क्रमांक, गट क्रमांक टाकल्यानंतर सब सर्वे नंबर इथं टाकायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय ऑल लँडवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमची सर्व माहिती भेटून जाईल, तुमचा जो सर्वे नंबरवरती जी माहिती आहे ती सर्व इथे भेटून जाईल. त्यानंतर खाली यायचं आहे सोशलवरती, इथे ह्या ऑप्शनशी आपल्याला काय लेणं देणं नाही मित्रांनो. तर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो ॲग्रिकल्चर जो ऑप्शन देतो इथे त्याच्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे.
ॲग्रिकल्चरवरती क्लिक केल्यानंतर खाली एक बॉक्स दिसतोय फार्मर फार्मरचा, त्या बॉक्सवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर सेव्हवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो हा फॉर्म भरायचा. फॉर्म भरताना जरा चेक करायचा आपल्याला. सेव्हवरती फॉ आपल्याला आता क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला असा बॉक्स येईल समोर, प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथे आधार कार्ड नंबर विचारला जाईल. जो आधार कार्ड नंबर मित्रांनो तुमच्या मोबाईलला लिंक असणं महत्त्वाचं आहे. इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती करायचं. जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या ओ टी पीवर मोबाईलवर ओ टी पी भेटून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही farmer I D काढू शकता. हा सक्सेसफुल झालेला आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अशा अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो काढू शकता. फक्त दोन ते पाच मिनिटामध्ये हा तुम्हाला farmer I D काढून भेटेल ऑनलाईन पद्धतीने. मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.